शतपावली करणाऱ्याला मारहाण करत तो आता मेलास म्हणत सात ते आठ जणांनी मिळून राहुल दत्तात्रय साखरे वय तीस राहणार यशनगर भाग एक मुरारजी पेठ यांना व त्यांच्या भावाला मिळून मारहाण केली त्यात दोघे जखमी झाले ही घटना सात जून ला रात्री अकरा वाजता मुरारजी पेठेत घडली याबाबत राहुल साखरे यांनी फौजार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे या फिर्यादीवरून अज्ञात आठ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे साखरे हे शनिवारी रात्री जेवण करून घरा परिसरात रस्त्यावर फिरत होते तेव्हा एक अनोळखी दुचाकीस्वार हा साखरे यांच्या जवळ येऊन कानात ओरडला त्यामुळे फिर्यादीने याचा जाब विचारल्यानंतर त्या, फिर्यादी जा विचार त्या तरुणाने फिर्यादीला चापट मारले त्यामुळे फिर्यादीने प्रत्युत्तर दिल्याने त्यानंतर त्यातील त्या एकाने धमकी देत तेथून निघून गेला त्यानंतर तो व त्या सोबत सात ते आठ लोक येऊन फिर्यादीच्याच घरासमोर येऊन गोंधळ घालू लागले याबाबत विचारण्यासाठी गेलेल्या फिर्यादीच्या भावालाही त्यांनी मारहाण केली त्यानंतर फिर्यादीला व लोखंडी रॉटने मारहाण केली परिसरातील नागरिक आल्यामुळे ते मुले वाहन सोडून पळून गेले दरम्यान याबाबत गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपींची वाहने जप्त केली असून त्यांचे ओळख पटवण्यात येत आहे तपास कोसई बावणे हे करीत आहेत